नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे काही शहर आहे, जळगाव असेल, जालना असेल, नागपूर असेल, परभणी असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, धुळे असेल, बुलढाणा असेल, या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केटचा दर काय आहे याच्याविषयी आज सविस्तर चर्चा करणार आहोत. सर्वात आधी बघूया महाराष्ट्रात सर्वात जास्त तुरीचा बाजारभाव कुठे आहे. आजच्या मितीला विचार जर केला तर महाराष्ट्रात सर्वात जास्त तुरीला बाजारभाव मिळाला आहे तो आहे अमरावती या ठिकाणी. 7600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. रिसोड 7796 क्विंटल आवक आली आहे. 6500 ते 7280 रुपये सर्वाधिक दर. सर्वसाधारण दर जो आहे 6900 रुपये प्रति क्विंटल रिसोड तूर मार्केटमध्ये मिळाला आहे. त्यानंतर हिंगोली तूर बाजारभाव 700 क्विंटल आवक आली आहे. 6800 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर जो आहे 7050 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगोली तूर मार्केटमध्ये आहे. अकोला तूर बाजारभाव 1162 क्विंटल आवक आली आहे. 6000 ते 7390 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे अमरावती 5088 क्विंटल आवक आली आहे. 7000 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे 7256 रुपये सरासरी दर अमरावती तूर मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर मलकापूर तूर मार्केट 1480 क्विंटल आवक आली आहे. 6700 ते 7500 रुपये सरासरी दर जो आहे 7200 रुपये. मलकापूरमध्ये चांगली आवक आलेली आपल्याला बघायचं बनते. त्यानंतर सरासरी लासलगाव 6200, पैठण 6800, भोकर 6800, मनवत 7000, हिंगोली 7300, मुरुम 7200, सोलापूर 7000, अकोला 7400, अमरावती 7500, जळगाव 6600, चिखली 7200, मूर्तिजापूर 7200, मलकापूर 7500, बीड 6900, काटोल 7000, घाटंजी 6900, दुधनी 7200, नेर सोनोपंत 7100, पाथरी 6700, उमरना 7200, नांदगाव 6700, मेहकर 7100, पाथरी 7700, परांडा 7000, घाटंजी 6800, देऊळगाव राजा 6800, अचल 7000, गेवराई 7000, शेवगाव बोधगाव 6800, बीड 6900, काटोल 7000. अशा पद्धतीने महाराष्ट्राचा विचार जर केला तर 7000 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे आणि तुरीचा बाजारभाव जो आहे 8000 8500पर्यंत जाणार आहे. कारण जर आवकचा विचार केला तर आवक जी आहे येत्या काही दिवसामध्ये शॉर्टेज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील आपल्या शहरातील तुरीचा बाजारभाव काय आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा व आपल्याला इतर महत्त्वाचे जे काही मार्केट रेट आहे यांची व्हिडिओ लवकरात लवकर बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि नवीन नवीन कंटेंट बघण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.